पारू पुढील भागामध्ये सगळे जेवायला बसतात. श्रीकांत म्हणतो, वा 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 वा, काय मस्त पदार्थ बनवले. तेवढ्यात प्रीतम आणि प्रिया येतात. प्रीतम म्हणतो, वा काय मस्त घमघमाट सुटलाय. आदित्यला म्हणतो, अरे तू बघतोस काय, पारू स्टाईल सुरू कर. दामिनी म्हणते, काय ना प्रीतम, पुलाव आणि फोडणीचा भात यामधला ज्याला क्लास कळाला ना, नाही म्हणजे ज्याचा त्याचा क्लास कळाला ना, मस्त जमून येतं. पारू, तुझा जन्म ब्रँड अँबेसिडर होण्यासाठी नाही झाला, तर उत्तम कुक होण्यासाठी झाला. मी जर अहिल्या किर्लोस्कर असते ना, तर तुला पर्सनल कुक म्हणूनच ठेवलं असतं. आज दामिनी पारूचं खूप कौतुक करत असते. आईला म्हणते, दामिनी आता जेवायला सुरुवात करायची? दामिनी म्हणते, वहिनी मला एवढंच म्हणायचं, पारूच्या हाताला एक मस्त चव आहे, हातात जादू यावं तिच्या. प्रीतम म्हणतो, हे करेक्ट बोलली, पारू आहेच गुणी, ती ज्या गोष्टीला हात लावते ना त्याचं सोनं करते. नाही म्हणजे ती कुक म्हणून बेस्टच आहे, पण ब्रँड अँबेसिडर म्हणून पण बेस्टच होती. आता काही लोकांना तिचं महत्त्व नाही कळालं, त्याला आपण काय करणार? आईला म्हणते, प्रीतम जे बोलायचं ना ते सरळ आणि तोंडावर बोलावं, हेच संस्कार केले तुमच्यावर. असं अडून अडून बोलायला मी शिकवलं नाही. आणि हो, यापुढे मला प्लीज कुणी अक्कल शिकवायचा प्रयत्न करू नये. कोण बरोबर आहे कोण चूक आहे हे आजचं शूट झालं ना त्यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे ह्यापुढे माझ्या शब्दांना विरोध करताना शंभर वेळा विचार करावा. आदित्य उठतो. श्रीकांत म्हणतो, आदित्य काय झालं? तो तो पोट भरलं आहे माझं. तो म्हणतो, अरे अजून सुरुवात पण नाही केली आणि तू सकाळपासनं काही खाल्लं पण नाही आहे, बस. आदित्य म्हणतो, बोलणी खाऊन पोट भरलं आहे माझं. तो निघून जातो. त्याच्यामागे अहिल्या आणि श्रीकांत पण निघून जातात. दामिनी अनुष्काला म्हणते, चालू कर ना, ती पण जेवायला लागते. पारू आदित्यकडे येते आणि तावातावाने बोलायला लागते, झालं तुमच्या मनासारखं, तुम्ही भरल्या ताटावरून निघून गेलात म्हणून दिवे पण निघून गेल्या, हेच पाहिजे होतं ना तुम्हाला? आदित्य म्हणतो, मला भूक नाही आहे. पारू त्याला ओढत म्हणते, अजून माझं बोलणं झालेलं नाही आहे. आदित्य म्हणतो, पारू माझी सकाळी महत्त्वाची मीटिंग आहे, मला झोपायचं आहे. पारू म्हणते, वा घरच्यांची झोप मोडून तुम्हाला झोपायचं आहे? आदित्य म्हणतो, काय म्हणायचं आहे तुला? पारू म्हणते, प्रत्येक गोष्टीत तुम्हीच कसे बरोबर हे दाखवून द्यायचं आहे तुम्हाला. कुठे ईर्ष्या करावी कुठे करू नये एवढं साधं कळत नाही का तुम्हाला? अहो आई आहे तुमची, तिच्याबरोबर जिंकायचं हारायचं कशापायी खेळायचं. ठीक आहे, तुम्हाला दिव्याशी स्पर्धा करायची ना, आपण दोघं मिळून एक नवीन कंपनी खोलूया.
त्या कंपनीची ब्रँड अँबेसिडर व्हायला मी तयार आहे. मग आपण दोघं मिळून दिव्याच्या विरोधात जाऊ आणि स्पर्धा करूया. चला चला. आदित्य म्हणतो, काय वेड्यासारखी बरळती आणि तुला पण वाटतं का मी चुकीचं आहे? मग ठीक आहे, मी स्वतःला प्रूफ करेल आणि मगच तिला आई म्हणेल. पण पारू मात्र आदित्यला खूप काही बोलते. तो रडत बाहेर निघून जातो. तिथे श्रीकांत येतो आणि आदित्यला व्यवस्थित समजावतो. तो आदित्यला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. तर अहिल्या पण रडत असते आणि म्हणते, मी माझ्या हिमतीवर एवढा बिझनेस उभा केला, मी एक बेस्ट बिझनेस वुमन तर झाले, पण एक चांगली आई नाही होऊ शकले. तिचा पश्चाताप बघून आदित्यला खूप रडू येतं. तो श्रीकांतच्या गळ्यात पडतो आणि म्हणतो, बाबा मी आईला असं नाही बघू शकत. सकाळी आईला बाहेर निघते आणि ते सावित्री मी मंदिरात जाते, पूजेचं सामान ठेवलं का गाडीत? ती म्हणते हो मॅडम. तेवढ्यात प्रीतम येतो आणि म्हणतो, आई बॅड न्यूज आहे. आईला म्हणते, प्रीतम श्रीकांत तुम्ही काही सांगणार आहे का मला? श्रीकांत म्हणतो, आईल्या आपलं शूट पडलं आहे, लोकांना आपली नवीन मॉडेल अजिबात आवडली नाही. अगं आत्तापर्यंत जेवढं शूट केलं ना त्यात सगळ्यात कमी व्ह्यूज या शूटला आहे. आईला म्हणते, अरे सुरुवात तर चांगली झाली होती, लोकांचा प्रतिसाद होता. श्रीकांत म्हणतो, हो शूट बघायला लोक आले, पण नंतर अनुष्काला बघितलं आणि निघून गेले. आईले ह्यामुळे आपल्या कंपनीचे शेअर्स पण गडगडले, कंपनीला खूप मोठा तोटा झाला. पण आईल्याचा अहंकार जरा पण कमी होत नाही. ती ठीक आहे ना, बिझनेसमध्ये वरखाली होत राहतं आणि ह्या ॲडला येतील व्ह्यूज, तुम्ही सगळेजणं एवढं काय पॅनिक होत आहे? अनुष्कासाठी आयल्या एवढं सगळं पाठीशी घालत असते. हे बघून श्रीकांत आणि प्रीतम खूप शॉक होतात. ते म्हणते, प्रीतम माझं गाडीत पूजेचं सामान ठेवलं की तेवढं बघ. प्रीतम म्हणतो, हो आई. तो निघून जातो. आईला जायला लागते. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, मला बोलायचं आहे. आईला म्हणते, पण मला काही बोलायचं नाही. आणि श्रीकांत, कुणाला वाटत असेल ते जिंकले आणि मी हारले तर असं अजिबात नाही. अजून त्या ॲडला व्ह्यूज येतील आणि त्यांनी त्यानंतर सिद्ध करायचं. ते आदित्यचं काही ऐकून घेत नाही. एवढी काही आदित्यला बोलते आणि निघून जाते. आता श्रीकांतला आयल्याच्या अहंकाराची अक्षरशः कीव येते आणि आदित्य तर शॉकून बघत असतो. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.